तुझ्यामुळं ती चर्चा झाली, दुसरा काही नाही.
<laughs>
मामाला घरी पळून जातो यार.
आ, धुळकुंडा उडवू धुळकुंडा.
रे.
नीरे नाही नीरे.
आणि स- सन्या दाजीने एक बार बी नाही व्हिडिओ कॉल चावळेल ते पोरगी संग.
कर संग. अरे हा याचा तोंड दाखवा लागत आहे, बोला मी राहती
<laughs> असा सांग, असा सांग, असा.
काय ते आपला.
<laughs>
नाही. बो आवाज माझा फक्त हा तोंड आलोय हा, त्यात येत आहे माणूस.
हा. <laughs>
ज्याची गरज राहते ना ते माणूस नाही येत.
असं आहे काय का?
हा
मग मलाही सांगू द्या ना तुम्ही हे.
काय तू कोण?
मी नाही तुमचा, मी नाही तुमचा.
तू कोण? नाही तुला ओळखत का रे? याला ओळखतोय आपण? नाही ओळखत. हॅलो
मी बाबराव बोलतो.
नाही ती मला कर तुमचं लग्न झालंय का? तर याला सांग नाही.
नाही.
तुम्ही दारू पिता का?
नाही.
नाही. यायला आताच जर एवढी चौकशी यायचा काळा तर काळा त्याला म्हणतात काळा आहे ना आयुष्यात काही विचारत आहे
असं असं
काय ते नाही.
तुझ्यामुळं तुझ्यामुळं ती चर्चा झाली, दुसरा काही नाही. मामाला घरी पळून जातो यार. मला म्हणतो जाऊन पाय.
No, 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 no.
आता या बाय.
यार, काळ्या.
<laughs>
नाही.